गावाकडच्या पद्धतीची एकदम गावरान काळ्या वाटणातील अशी ही anda curry masala आज मी बनवली. तर त्यासाठी इथं मी सुरुवातीला अंडी उकडायला ठेवून दिले. अंडी उकडतायत तोपर्यंत आपण जे वाटण करणार आहोत त्याचं साहित्य बघूया. तर त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला आणि त्या काटा चमच्यानी असे टोचे मारून घेतले, कारण हा आपल्याला भाजायचा आहे, तर आतमध्ये पटकन हा भाजला जातो. तर अशा पद्धतीने हा कांदा मी सगळे टोचे मारून घेतले. गॅसवरती जाळी ठेवली, त्याच्यावरती खो सुक्या खोबरं आणि एक दोन टोमॅटो मी भाजायला ठेवले आणि लगेचच हे भाजतायत तोपर्यंत एकीकडे मी दोन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून असाच ओपन टोपमध्ये भात शिजायला ठेवून देते. चवीनुसार मीठ आणि एकदम किंचितसं मी तूप घालते, त्यामुळे भात सुट्टा सुट्टा आणि चवदार असा बनतो. लागलीच आपण कणिक पण मळून ठेवूया. कणकेमध्ये थोडंसं मी मीठ घातलं आणि घट्टसर अशी कणिक मळून ठेवली. आपलं सगळं जेवण होते तोपर्यंत कणिक पण छान भिजून तयार होते. ही सगळी तयारी आपण आधीच करून ठेवायची, म्हणजे जेवण पटकन गरम गरम खाता येतं. तितक्या वेळात इथे अंडी पण व्यवस्थित उकडली गेली. दहा ते बारा मिनिटाच्या वर अंडी उकडायची नाहीत, नाहीतर मग ती काळी पडतात आतून. गॅस बंद केला. इकडे आपले खोबरं, कांदा, टोमॅटो पण भाजून होत आलेला आहे. सुरुवातीला सगळ्यात पटकन सुकं खोबरं हे भाजलं जातं, ते बाजूला काढून ठेवू. त्यानंतर मी अलटून पलटून हे घेतलं होतं, टोमॅटो भाजून काढले, कांदा पण व्यवस्थित भाजून झाला, ते बाजूला थंड करायला ठेवूया. तोपर्यंत बाकीचं साहित्य याच्यामध्ये बघितलं तर इथं मी कोथिंबीर न वापरता कोथिंबीरचे जे देठ असतात ते वापरले. आलं घेतले अर्धा इंच, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या सोलून घेतल्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे जे सर्व साहित्य आपण भाजून घेतलं होतं त्याचे छोटे मोठे तुकडे करून घ्यायचं, ते डायरेक्ट वाटले जात नाहीत. आणि त्यानंतर आपण हे कोथिंबीरचे देठं, लसूण, आलं घालून घेऊयात. इथं मी दोन चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही फुटाण्याची डाळ आधीच रोस्टेड असते, म्हणजे भाजलेलीच असते, तर ती भाजायची गरज नाही. यामुळे दाटसरपणा येतो ग्रेव्हीला. हे एकदम बारीक करून ठेवून दिलं. आता इथं अंडी पण व्यवस्थित उकडून तयार झाली होती, तर त्याला मी असे परत टोचे मारून घेतले, म्हणजे मसाला आतपर्यंत छान मुरतो. आपला भात पण एकीकडं शिजतोय तोपर्यंत आता आपण अंडी मसाला करून घेऊया. गॅसवरती बारीक आचेवरती मी कढई तापायला ठेवली. एक दोन चमचे तेल घालून घेतलं. एक अर्धा चमचा आपण मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि मीठ चवीनुसार घालून घेऊयात. आणि त्यामध्ये हे आपण टोचे मारलेले जे अंडी होती ती सगळी टाकून एक दोन मिनटासाठी त्याला व्यवस्थित परतून घेऊयात. म्हणजे हे वरचं जे आवरण असतं ना ते एकदम फिकं फिकं लागत नाही, ते पण चवदार लागतं ग्रेव्हीमध्ये. एक दोन मिनटासाठी, जास्त वेळ जर तुम्ही ते परतवलं तर मग ते चिवट होतं आवरण. हे चांगलं व्यवस्थित भाजून झालं, मी बाजूला काढून घेतलेत अंडी. आता त्यानंतर त्यामध्येच मी दोन ते तीन चमचे तेल केलं. करी करतोय म्हटल्यावर तेल थोडंसं जास्त पाहिजे.
आता इथं मी वाटण वाटून घेतलेलं होतं, बघू शकता तुम्ही. आता तेल तापलेलं आहे, त्याच तेलामध्ये आपण हे वाटण घालून घेऊया. गॅसची आच बारीक करायची, कारण तेल तापलेलं आहे, वाटण टाकलं थोडंसं उसळू शकतो. अशा पद्धतीने मी टोपणाचं पण वाटण याच्यामध्ये काढून घेतलं. आता हे सर्व वाटण तेलामध्ये एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं. आपण हे सुरुवातीला सर्व भाजलेलं असतं, परंतु कोथिंबीर, लसूण आणि आलं थोडे कच्चेच असतात, त्यासाठी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परत वाटण भाजून घेऊया. वाटण भाजल्यानंतर एक तीन ते चार मिनिटं झाले आणि आपण याच्यात पावडर मसाले घालून घेतोय. तर त्यासाठी इथं मी एक चमचा धना पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा मी इथं anda curry masala असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आणि एकीकडं भात पण शिजत आला होता, गॅस बारीक करून तो ताट झाकून मुरायला ठेवला. हे वाटण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. सुरुवातीला पाणी थोडंच घाला, ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात त्या मोडून घेण्यासाठी. आणि त्यानंतर जर तुम्हाला जितकं पातळ हवी आहे आमटी किंवा ही करी किंवा आपल्याला हा मसाला टाईप असाच ठेवायचा असेल त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. जबरदस्त अशी टेस्ट येते. अशा पद्धतीने तुम्ही वाटण करून ही anda curry masala केलात तर तुम्ही जर पोळीबरोबर खाणार असाल किंवा फुलक्यांबरोबर खाणार असेल तर अशाच पद्धतीने ठेवा. आणि जर भाकरी चुरून खाणार असेल तर थोडंसं ह्याला पातळ केला, छान लागून जाते. त्याच्यामध्ये मी अंडे टाकून घेतले, परतून घेतले. आता आपल्या आता आपण यात मीठ घातलं नव्हतं, ते पण घालून घेतलं चवीनुसार मीठ. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकून मस्त त्याला सर्व करूया. इथे तयार झाला आपला anda curry masala. जबरदस्त होतो चवीला, एकदा अवश्य जरूर करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका. anda curry masala इथे आपला तयार होतो. एकीकडे भात पण तयार झालेला आहे. आता आपण लागलेच फुलके करून घेऊया. मुलांना भाकरी नको असते आणि याच्याबरोबर मिस्टरांना चपाती नको असते, तर मग काय करायचं, तर अशा पद्धतीने नो भाकरी नो चपाती अशा पद्धतीचे हे फुलके जबरदस्त लागतात अशा मसाल्याबरोबर. नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आणि ह्या संडेला असा anda curry masala पण करूनच बघा. इकडे भात पण बघा आपला एकदम परफेक्ट असा शिजून तयार आहे. कधी कधी असा वरती भात शिजवला तरी त्याची टेस्ट खूप छान येते. मौसूद जरा भात शिजवायचा अशा नॉनव्हेजच्या मेनूबरोबर. सर्व करूयात आता. इथे एक पोळीवर तरी भागणार नाही, तर मी इथे परत आपण दुसरी पोळी पण करून घेतली लागलीच. चला त्यात तयार आहे, गरम गरम खायला घ्या.